शहादा येथे वीस सप्टेंबरला आदिवासींचा उलगुलान जन आक्रोश मोर्चा, प्रांताधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन. हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये आणि आदिवासी समाजाच्या इतर मागण्यांसाठी शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक बारा वाजता शहादा येथे आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे संपन्न होईल. मोर्चाचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी शहादा उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. या प्रसंगी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे यांच्यासह सुरेश पवार, मुकेश पावरा, पप्पू अवाया, राकेश मोरे, पवन पवार, विजय बर्डे, निलेश बर्डे, रामदास मुसळदे, गोविंद पावरा, अर्जुन पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी समाजाचे म्हणणे आहे की अनुसूचित जमातीचे आरक्षण हे संविधानिक आहे. भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार हे आरक्षण आदिवासींना दिले गेलेले असून त्यात कोणतीही फेरबदल करण्याचा अधिकार केवळ राष्ट्रपती व संसदेस आहे. राज्य सरकारला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर अन्य समाजांना अनुसूचित जमातीत सामील करण्याचा अधिकार नाही. या गॅझेटला कोणतेही कायदेशीर किंवा संविधानिक बळ नाही, असेही स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे धनगर व बंजारा समाजाला आरक्षण देऊ नये, तसेच आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या जन आक्रोश मोर्चात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव, नोकरदार वर्ग, सर्व पक्षातील आदिवासी कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आले आहे.
हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा व धनगर समाज आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे. त्याचा विरोध करण्यासाठी, आमच्या आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या आदिवासींच्या हक्क व अधिकारच्या रक्षणासाठी आम्ही दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहादा तालुका जिल्हा नंदुरबार येथे समस्त आदिवासी समाज जिल्हा नंदुरबारतर्फे भव्य उलगुलान आदिवासी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी, जिल्ह्यातील सर्व आदिवासी कार्यकर्त्यांनी, सर्व नोकरदार वर्ग, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी एकजुटीने यामध्ये आपण सामील होऊया, आपली ताकद सरकारला दाखवूया आणि धनगर व बंजारा समाजाला आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी पासून रोखूया. यासाठी आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे आयोजक म्हणून आपणास आवाहन करत आहोत. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करूया असं आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
उलगुलान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
बिरसा करे उलगुलान,
उलगुलान उलगुलान.
लढेंगे लढेंगे, अभी नहीं तो कभी नहीं.
जीतेंगे जीतेंगे.